नमस्कार. भारतातील महिला, हिंदू महिला या अत्यंत उपेक्षित आयुष्य जगत होत्या. त्यांना सन्मान नव्हता, स्त्रियांना सन्मान दिला जात नव्हता, त्यांना प्रमुख पद दिलं जात नव्हतं, त्यांना शिकण्याची परवानगी नव्हती, त्या पुरुषांच्या आयुष्यात दासी म्हणूनच वावरत होत्या, सती जात होत्या, अन्यायाची वागणूक होती, दुय्यम दर्जाची वागणूक होती. हे सतत ऐकत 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 माझी पिढी मोठी होत आली, पुढची पिढी ही अशीच मोठी होत आली आणि फेमिनिझमनी ग्रासलेल्या महिलांनी या स्वरूपाची वक्तव्य करायला सुरुवात केली. काही ठिकाणी याचा गैरफायदा पण घेतला गेला. म्हणजे माझं स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे म्हणणाऱ्या महिला तंग कपड्यात आपलं अंग दाखवत, तंग कपड्यात अंग दाखवत उगाचच सार्वजनिक कार्यक्रमातून वावरू लागल्या आणि आपल्या पराक्रमी नवऱ्याची प्रेरणा बनण्यापेक्षा त्याच्या मार्गातला धोंडा बनून राहू लागल्या. काय आहे, पत्नी पतीसाठी अमृत वर्षाव करणारी असली पाहिजे. पत्नी पतीसाठी प्रेरणेचा अमृत वर्षाव करणारी असली पाहिजे, तरच त्याचा देवेंद्र होत असतो. पण तो देवेंद्र होण्याच्या क्षमतेचा असेल आणि पत्नी त्याच्या रस्त्यातला धोंडा बनली असेल तर त्याचा देवेंद्र होत असतो. कोणता देवेंद्र तुम्ही ठरवून घ्या. हा, म्हणजे उगाच कशी मार्गात अडचण येते हे लक्षात ठेवा. हे फेमिनिझम अधिकृतपणे सांगणाऱ्या, लाभ करून घेणाऱ्या महिलांच्याकडून स्त्रिया पीडित होत्या, शोषित होत्या, त्यांचा फार अन्याय होत होता, हे नेहमी सांगण्यात आलं. हतकंगन को आरसी क्या, पढे लिखे को पारसी क्या. मी तुम्हाला याआधी किती उदाहरणं सांगितली, म्हणजे ती पुन्हा नावं सगळी मी घेतली तर त्या नावातच एक व्हिडिओ होईल. नुसता पराक्रमी, चांगल्या शिकलेल्या विद्वान स्त्रियांची नावं घ्यायची ठरली तर एक व्हिडिओ होईल. म्हणजे मला एका कॅटेगरीतल्या महिलांसाठी एक व्हिडिओ करावा लागतोय. हा, मी या विषयावर इतका बोलणार आहे की महिलांची भारतातली हिंदूमधली स्थिती काय होती हे सगळंच तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे अगदी मनुस्मृतीत सुद्धा स्त्रियांची स्थिती काय होती हे पण सांगणार आहे. चिंता करू नका, सब कुछ जान लेना है. खरंच मनुस्मृती कसं वागत होती हे पण समजून घ्यावं लागणार आहे. म्हणजे आतापर्यंत आपण माद्री, रमाबाई आणि पद्मिनी या तिघांचं पतीसोबतच जळणं का झालं? पराक्रमी स्त्रियांच्या यादीमध्ये आपण अहिल्यादेवी होळकरांचं बघितलं, तारा बघितली, दशरथाची पत्नी बघितली ज्यांनी काहीच केलं नाही, त्या शेती गेल्या नाहीत. त्यानंतर रुक्मिणी, सुभद्रा, द्रौपदी, तारा, गंगा या स्त्रिया बघितल्या ज्यांनी स्वयं वर निवडलेला आहे, स्वतःचा वर स्वतः निवडलेला आहे, दुसऱ्या कोणी नाही. त्या स्वयंवराचा अर्थच तो आहे, ते का ते पण आपण बघितलंय. त्यानंतर आपण कैकई, सत्यभामा यांची उदाहरणं पण बघितली, ज्या नवऱ्यासोबत पराक्रमासाठी जात होत्या. आणि त्याच वेळी तुम्हाला मी सांगितलं होतं की अजून काही नावं मला सांगायची आहेत, त्यांचा पराक्रम सांगायचा आहे. ही नावं यासाठी सांगतोय की आपल्या लक्षात येणं आवश्यक आहे की स्त्रियांची स्थिती काय होती. पंधराशे चोवीस साली राजपूत घराण्यातील चंदेल परिवारात जन्मलेली एक मुलगी जिचं नाव दुर्गावती. ही दुर्गावती राजा विद्याधराची मुलगी आणि जी जो राजा विद्याधर गजनीचे हल्ले परतवून लावतो. या राजा विद्याधराचं वैशिष्ट्य असं आहे, साल पंधराशे चोवीस जन्म आहे. या राजा विद्याधराचं वैशिष्ट्य असं आहे की याच विद्याधराच्या कालखंडामध्ये खजुराहो आणि कळंजर सारख्या अप्रतिम शिल्पाची निर्मिती झालेली होती. ज्या घराण्याचा खजुराहो आणि कळंजरचे शिल्प व त्याचं देण आहे या जगाला, त्या घराण्यातली दुर्गावती विवाह करून जाते ती गौंड वंशाचा राजा संग्रामशहा आणि या संग्रामशहाचा मुलगा दलपत शहाशी. हा राजा बऱ्याच लढाया लढणार आहे, विदेशाच्या विरोधात लढणार आहे. आता या दलपत शहाच्या मृत्यूनंतर, म्हणजे दलपत शहाचा मृत्यू होतो आणि त्याच्या मृत्यू पश्चात ही रजपूतच्या चंदेल घराण्यातली, रजपुताना परिवारातल्या चंदेल घराण्यातली कन्या दुर्गावती राणी बनते आणि ती राणी दुर्गावती होते. पती वारला, पतीच्या निधनानंतर राज्य कोण सांभाळायचं तर दुर्गावती सांभाळते आणि ही दुर्गावती त्या साम्राज्याची प्रमुख होते. या गौंड वंशाच्या साम्राज्याचा गरा कटंगा नावाने जो विस्तार झाला होता ना, त्या विस्ताराची उद्गातीच ही आहे. पुढे युद्धाच्या मध्ये चोवीस जून पंधराशे चौसष्ट ला वयाच्या चाळीसाव्या वर्षी प्रचंड पराक्रम दाखवताना या राणी दुर्गावतीचा मृत्यू होतो. पंधराशे चोवीस लक्षात ठेवायचं साल. आणि आमची राणी दुर्गावती उत्तरेत लढत होती.
अजून एक नाव आहे अबाक्का महादेवी, हे नाव कर्नाटकातलं. मी असं तुम्हाला थेट राजस्थान ते कर्नाटक असा प्रवास करायला लावतोय. अबाक्का महादेवी, ही अबाक्का महादेवी पोर्तुगीजांच्या विरोधात लढती आहे. तिचा कार्यकाल आहे पंधराशे पंचावन्न ते पंधराशे सत्तर, तिच्या राज्याचा कार्यकाळ आहे. बांगेरच्या राजासोबत तिचा विवाह होतो, घटस्फोट होतो आणि या घटस्फोटाच्या कारण असं आहे की हा बांगेरचा राजा पोर्तुगीजांच्या सोबत लढत असतो, त्यांच्या बाजूने लढत असतो. आपला नवरा विदेशी आक्रमकांच्या सोबत आहे हे तिला सहन होत नाही, ती त्याला सोडते आणि सोडून पुन्हा एकदा सज्ज होते पोर्तुगीजांसोबत लढाई करण्यासाठी. कर्नाटकातली ही अबाक्का महादेवी नावाची महाराणी आपल्याला विसरता कामा नये. हे उदाहरण आहे रणांगणावर तलवार घेऊन उतरलेल्या एका नायिकेचं. तिसरं नाव तुम्हाला सांगतो मी, रुद्रमांबा. ही रुद्रमांबा देवी आंध्र प्रदेशातल्या नलगोंडा जिल्ह्यातली. चंदुपट्टा नावाच्या गावामध्ये आजही या रुद्रमांबा देवीची प्रतिमा तुम्हाला बघायला मिळेल. कास्याची प्रतिमा उभी करून ठेवलेली आहे. काकनेय नावाचा देश आहे आणि या काकनेय देशाचा राजा आहे गणपती देवी. या गणपती देव राजाच्या पोटी जन्माला आलेली ही रुद्रमंबा ती वीरभद्र राजाशी विवाह करून जाते आणि ती आपल्या पतीच्या सोबत आपलं राज्य सांभाळते. बाराशे सहासष्ट साली ती आपला पती गमावते युद्धामध्ये आणि त्याच युद्धात तिचा जीवही जातो. रुद्रमंबा स्वतः पराक्रमी योद्ध्यासारखी रणांगणावर लढत असते. एवढ्यावर नाही थांबायचंय आपल्याला. मराठी साम्राज्य जेव्हा मुघलांच्या आक्रमणामुळे जर्जर झालं होतं, छत्रपती राजाराम या साम्राज्याला पुन्हा उभारी द्यावी, जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना क्रूरकर्मा औरंग्याने अत्यंत वाईट पद्धतीनं मारलेलं होतं, तेव्हा छत्रपती राजाराम निर्णय घेतात की दक्षिणेत जाऊया, वेल्लोरला जाऊया, जिंजीला जाऊया आणि जिंजीत आपल्या परिवाराच्या कडून मदत घेऊन परत येऊया आणि मग या मुघलांचा सामना करूया, हे राजाराम ठरवतात आणि प्रवासाला निघतात. राजाराम दक्षिणेच्या जिंजीच्या प्रवासाला निघाले आहेत ही माहिती मुघलांना समजते. राजारामांना अडवायचं, तिथेच पकडायचं आणि तिथेच राजारामांचा जीव घ्यायचा हा मुघलांचा निर्णय झालेला असतो. आणि या निर्णयामध्ये ते एका राज्यात राजारामांना अडविण्याचा प्रयत्न करतात.
ते राज्य असतं कित्तूरचं आणि राणी असते केलाडी चन्नम्मा. ही केलाडी चन्नम्मा राजारामांना आपल्या राज्यात घेते, सुखरूपपणे पलीकडे नेऊन सोडून देते. मुघलांना याबाबतची सुतराम कल्पना सुद्धा येऊ देत नाही. अठराशे चोवीस ला या राणीच्या पराक्रमाने मराठ्यांचा सरदार, मराठ्यांचा राजा वाचलेला असतो. ही केलडी चन्नम्मा, कित्तूरची राणी चन्नम्मा मराठी मनात घर करून राहते. चेन्नम्मा, रुद्रमंबा, अबाक्का, दुर्गावती अशी किती नावं सांगू. पद्मिनी सुद्धा राणी बनते आणि महाराष्ट्रातल्या मातीत जन्माला आलेली सरदार तांब्यांची पोरगी झाशीच्या राजाची राणी होते. मणिकर्णिका तिचं नाव. आणि ती मणिकर्णिका आपल्या झाशी साम्राज्याला वाचविण्यासाठी मूल छातीशी, मूल पाठीशी, ढाल छातीशी, कमरेला तलवार अशा अवस्थेत लढायला जाते. लढता लढता जीव देते, पण आपला पराक्रम मैदानावर दाखवून जाते. मराठेशाहीच्या सरदारांना एकत्र करण्यासाठीची भूमिका घेते, लढते. याच मराठी माती जन्माला आलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आपल्या राज्याला अशा पद्धतीनं चालवतात की एक एक मंदिर त्या उभं करतात. याच मराठी माती जन्माला आलेल्या राजारामांच्या पत्नी मराठी राज्य चालवतात, वाढवतात. त्या ताराराणी कोल्हापूरचं वैभव बनतात. आणि आमच्याकडची नादान लोक दावा करतात की स्त्री उपेक्षित होती, शोषित होती, वंचित होती. ती तशी कधीच नव्हती. ती वीरांगना होती, ती विदुषी होती, ती ज्ञानी होती, ती पराक्रमी होती. पोरांनो, एवढंच लक्षात ठेवा. नमस्कार.